नमस्ते माऊली. दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपला थोडा नेटवर्क आपल्याकडे थोडा हा काही काहीच आवाज पण येत नाही.
आता येतोय?
हा येत आहे पण हा येत येत. हा.
परंपरा आणि त्यानुसार हम्म, ठीक आहे, एक मिनिट.
व्हिडिओ पण ब्रेक होतोय.
जुन्या काळातला इतिहास आहे तो अशोक सम्राट. अशोक सम्राटनं जन्म घेतली होती. दिवाळी समजा तुम्ही जर दिवाळीचा अभ्यास जर केला का नाही, दिवाळी आपल्या राहिलंय म्हणून सांगतो, सम्राट अशोकानं जन्म घेतली होती.
आवाज ब्रेक होतोय बाबा. काही दिसत दिसत पण नाहीये. दिसत पण नाहीये आणि ऐकू येत आहे पण आपला व्हिडिओ नाही दिसत आहे. हा आता तुम्ही दिसायला लागले पण ब्रेकच होत आहे व्हिडिओ.
हा येतंय बाबा, एकदम क्लिअर येतंय.
मला एका
ओके, नमस्कार सर.
हा नमस्कार नमस्कार बाबा.
गेले अ, सर्वप्रथम सर्व प्रशिक्षणार्थींना मी अ, दीपावलीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येनं अ, ठाणे या ठिकाणी उपस्थित होतात. माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब, त्याचबरोबर अ, बाकी अ, चारी पाचही नेतृत्वाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आंदोलन होऊ पाहिलं होतं आणि त्या अनुषंगाने सर्वांना अ, उपस्थित असताना काळी दिवाळी आपण त्या ठिकाणी साजरी कुठेतरी केली होती. आणि त्या अनुषंगाने जर बघितलं तर दिवाळी सगळ्या सण सोडून आपण एवढ्या मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाला होता. तर ते जर पाहता एवढं मोठं तुम्ही एक अ, नियोजन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं झालं होतं आणि एवढ्या मोठ्या संख्येनं अपेक्षित मंडळी किती गर्दी आहे, त्याच्यापेक्षा गर्दी किती आहे ते त्या ठिकाणी कुठेतरी बघायला भेटलं होतं.
हो.
पण आपण दिवाळीचा सण असताना घरात दिवाळी ठेवून आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आपण आला होता, त्या सर्व प्रशिक्षणार्थींना मी दीपावलीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो.
बरोबर. नक्कीच माऊली, आमच्या प्रशिक्षणार्थी परिवारातर्फे सुद्धा तुम्हाला सर्व नेतृत्वाला अ, लाख लाख शुभेच्छा. दिवाळी जरी कार्य काळी असेल परंतु आपल्याला शुभेच्छा संदेश सुद्धा आपल्याला मान्य करावे लागतील. आणि यानंतर जे काही आपण नियोजन कराल त्या संदर्भात आपल्या चॅनलवरती सकाळीच मी व्हिडिओ अपलोड केला, परंतु पुढचं नियोजन काय असेल या सुद्धा संदर्भात आपण संध्याकाळी मीटिंग आयोजित केलेली आहे, ते सुद्धा सर्वांपर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आपली भूमिका जे काय असेल ते आपण संध्याकाळी व्यक्त होऊया. आज जो आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमासंदर्भात मला थोडीफार माहिती द्यावी.
अ, सर, अ, वास्तविक पाहता जर बघितलं आपण आता सध्या मी अ, मंगळवेढा तालुक्यामध्ये चिक्कलगी भुयार या ठिकाणी आहे. अ, इथं आपला मठ आहे आणि मी ठाण्यामध्ये देखील सांगितलं होतं की एकोणीस तारखेला जेव्हा आंदोलन असेल तेव्हा दुपारी एक वाजेपर्यंत मी तिथं थांबेन आणि एक नंतर मला लगेच जावं लागेल. तर ते दिवाळीच्या जर अ, संदेशी पाहतात त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी इकडे मठावरती आलो होतो.
बरोबर.
तो कार्यक्रम म्हणजे या आम्ही ज्या मठावरती राहतो तिथूनच थोड्या अंतरावरती एक अ, हुलजंती म्हणून गाव आहे. त्या हुलजंती गावामध्ये एक खूप प्राचीन असं एक मंदिर आहे माळिंगरायांचं आणि त्या ठिकाणी माळिंगरायांच्या मंदिराच्या तिथं एक प्रत्येक वर्षी दिवाळीच्या संध्येला म्हणजे ज्या दिवशी महालक्ष्मी पूजा असते त्या दिवशी जी अमावस्या असते त्या रात्रीच्या वेळेस अ, शंकर पार्वती त्या ठिकाणी येऊन तिथे एक सुंदर असं एक मंदिर आहे, त्या मंदिराला फेटा बांधतात, ते अशी एका आहे. आणि ते आता अ, काल रात्री बारा वाजता ते या ठिकाणी अ, फेटा जो ध्वज बांधण्यात येतो तो ध्वज रात्री बांधलेला आहे. तिथं आता मला वाटतं कमीत कमी पाच ते सहा लाख लोक त्या ठिकाणी या- यात्रेसाठी जमलेले आहेत. कर्नाटक आणि महाराष्ट्र आणि आंध्र या तीन राज्य तीन राज्यातून तेवढे लोक त्या ठिकाणी जमतात. तर त्या ठिकाणी जे मंदिराला जो मान आहे ते मंदिर जे आहे ते जे बिरोबा आणि माळीराय <coughs> यांची भेट त्या ठिकाणी असते. आणि ती भेट ज्या अनुषंगाने होते ते जो अ, बिरोबा जे देवस्थान आहे ते आपल्या मठावरून पालखी मार पालखी त्या ठिकाणी जाते. जात असताना आपल्या मठामध्ये त्याचा एक विसावा होतो.
हो.
म्हणजे जी पालखी आहे तो पालखीचा जो मार्ग आहे तुम्हाला मी दाखवतो. गेली अनेक वर्षाची परंपरा आहे.
हो.
ती पालखी मार्ग असा रस्त्याने वगैरे नाही, तर तो पालखी मार्ग रानातून म्हणजे मधनू रस्त्या जरी बंद असला तर इथं गेली अनेक वर्षाची परंपरा आहे.
हा, हा. हा.
तिथं त्या ठिकाणी थांबण्याचं अ, तर मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून.
हं, हं.
या हा जो रस्ता आहे तसंच काठाडी रस्त्यातून शेतातून तसंच ह्या मार्गाने ती पालखी येते.
हो.
आपला मठाचा परिसर आहे.
अच्छा.
हा आणि अ, इथूनच ती पालखी मधल्या रस्त्याने अशी ह्या झाडाच्या झुडपातून अशी पालखी ती पालखी मार्ग काढून येण्याचा हा रस्ता आहे. गेली अनेक वर्षाची परंपरा आहे. अ, जिथं रानामध्ये शेतामध्ये पीक जरी असेल तर त्या पिकामधूनच ती पालखी तशीच जाते. म्हणजे ते कुठं अ, काटं हे ते बाकीची गोष्टी काही त्या ठिकाणी बघितलं जात नाही. कुठलीही स्वच्छ करायचं नाही, जसं आहे तशा परिस्थितीने त्या ठिकाणी ती पालखी जाते. आणि आता ही पालखी अवघ्या काही वेळामध्येच या ठिकाणी ते खूप मोठं प्रस्थ त्या ठिकाणचं आहे. खूप मोठी यात्रा त्या ठिकाणी भरते. खूप मोठ्या प्रमाणामध्ये भक्त मंडळी त्या ठिकाणी येतात आणि ती यात्रा आता सध्याच्या घडीला हुलजंती या ठिकाणी चालू आहे.
काय झालं?
चांगला पारखी पालखीचा म्हणजे खडतर प्रवास जरी का असो परंतु भक्तिभावाच्या अ, म्हणजे भक्तिभावात ही पालखीचं आयोजन आपल्या माध्यमातून आपल्या मार्गदर्शनात होत असते. ते नेमका
नाही, आपल्या इथून आपल्या महाराष्ट्रात इथं जे पालखी आहे ते म, इथून जाते आपल्या मठापासून. तर ती परंपरा इथं जे आपलं देव रेवण सिद्धेश्वराचं स्थान आहे तर ते आपल्या इथं थांबण्याचं ठिकाण आहे.
अच्छा, अच्छा. हां.
त्या आपल्या मठावरती ते दहा मिनिट विश्रांती घेऊनच मग ती पालखी पुढे जाते. असं त्याची एक जुनी परंपरा आहे.
म्हणजे अल्प अल्पोपहार किंवा त्यांची एक विश्रांती म्हणून आपण आयोजित कार्यक्रम आयोजित करतो.
आणि ती हा आणि या ठिकाणी हा, आणि इथं ते आलेले सर्व प्रश्न जे आलेले जे मंडळी आहेत त्या सर्वांना आपण या ठिकाणी महा
हं, हं.
त्यांची जेवणाची व्यवस्था करतो. त्यानंतर त्यांना पाणी वगैरे सगळी व्यवस्था या ठिकाणी आपल्या मठामार्फत केली जाते. आणि आपण ती व्यवस्था करण्यासाठीच आपण एकोणीस तारखेला मी तुम्हाला का काय सांगतोय की
नेमका अजून किती वेळ आहे पालखी येण्यासाठी?
अ, आत्ता एक मला वाटतं पाच दहा मिनिटांमध्ये पालखी येईल असं अ, पूर्ण परिस्थिती आहे. आणि आता सध्याच्या घडीला मठाच्या परिसरामध्ये मी आहे आणि वास्तविक पाहता जर बघितलं तर अ, आपण अ, आता दिसते बहुतेक मला वाटतं पालखी येईल असा अंदाज आहे थोड्या वेळातच.
अच्छा.
पण आपल्याला एक सांगू इच्छितो की वास्तविक पाहता जर बघितलं, आपण रात्री बोललो, मी रात्री तीन वाजेपर्यंत माननीय श्री आमचे अ, निलेश गोसावी सर जे आहेत, अ, जे महाराष्ट्राचे नेतृत्व करतात त्यांच्याशी रात्री.
हो. हो, हो. आता मेसेजच बघितला महाराष्ट्र रात्री अडीच वाजता मेसेज आला होता.
नमस्ते महाराज.
नमस्ते बोले, कुठे राहिली पालखी?
आली, जवळ आली.
पालखी.
जवळ आली.
नमस्कार, बरं आहे सगळं?
काय निवांत, तुमचं कसं चाललंय?
हा. या ठिकाणी अ, हुनूरची मंडळी आहेत अ, माझ्यासोबत तनाळीवरून, हुनूरवरून आता सध्याच्या घडीला दर्शन करून अ, पालखीच्या प- समोर हे सगळे मंडळी येत असतात आणि आता या ठिकाणी एक एक मंडळी येण्याला सुरुवात झालेली आहे.
पंधरा तनाळी.
अवघ्या पाच दहा मिनिटांमध्ये गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे की पालखी ह्याचा मार्ग जो आहे, मला वाटतंय अवघ्या पाच दहा मिनिटांमध्ये कुठे आले पालखी आता?
जवळ आली. इथं आपलं ते हे करत नाही, लवकर करत नाही.
विसावा.
हा, विसावा चालेल.
म्हणजे अवघ्या पाच पाच मिनिटांमध्ये पालखी या ठिकाणी येते आणि पण एक आगळा वेगळा हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. नमस्कार, कसे आहात तुम्ही?
ठीक आहे.
बरं आहे. कोण कोण आले? आणि वडील कुठे आहेत?
वडिलांना जरा बुद्धी घाला. तुमचं ऐकतो.
हा, त्रास करायला का?
नाही, त्रास चालू आहे.
बर,
तुमच्याकडे येणार होतो आता, पण भेट झाली.
ठीक. हा ठीक आहे, थांबा, प्रसाद घेऊन जावा मग.
नाही, हाय, थांबणार आहे इथं.
हा, थांबणार ना?
इथं पालखी महाराज यायला लागले ते.
याल काय? बरं चालतंय चालतंय.
हो, महाराज आहेत, महाराज आहेत बरोबर.
तुम्ही थांबा, गडबड करू नका, जरा काम आहे तुमच्याकडे.
बरं.
वडील कुठे आहेत आता?
घरी
फोन करून बोलून घ्या वडिलांना पण.
फोन उचलत नाही माझा.
बोलत नाहीत काय?
शिवाय देत नाही.
हा,
शिवाय द्यायला लागले बिनकामाला.
का बरं?
काय माहिती.
काय नंबर काय वडिलांचा?
सांगतो ना.
ठीक आहे, एक थोडा पालखी होतील. ते जरा ढकला झाड तिकडं. हा ढकला बघू, ताकद बघू.
कुणी टाकलाय?
पळा ढकला ढकला. नाही हो, बघा बघू. नाही काय ते बुडाच आहे. नाही हो, पाडला असेल हो. जरा हात लावा बघू, ताकद लावा बघू सगळेजण. निघते का? बरं खाली लोंबकळा जरा. हा वाकवा बघू, वाकवा. यस, जमलं का नाही? प्रयत्न केल्यावर सगळं होतं हो. बघा या ठिकाणी छोटंसं उदाहरण आहे, सगळ्यांनी ताकद लावली, झाड जे होतं वाकवा.
हां.
शेगडी आणली असती तर हे झालं असते.
सर सर ऐकू येते का?
हा बोला बाबा.
हं, बघा सगळ्यांनी प्रयत्न केला, झाड निघत नव्हतं, झाड निघालं. ऐकलं का?
हा हा बाबा, बोला तुम्ही, कंटिन्यू करा, मी थोडं कामात आहे.
बरं, तुमचा मोबाईल म्यूट करा मग. ऐकू येते का?
ऐकू येते, तुमचा आवाज येते.
ठीक आहे. येते बघा पालखी एक दोन मिनिटांमध्ये येते. चालले आहे रस्त्यावरती तयार तशी. ए दादा, आले पालखी. भैया जरा थोडी मदत थांबा. सर, अ, आपण बघतात पालखी येते. तिथे घ्या, तिथे घ्या, तिथे वर जाऊ. ते परत अँगल बदला.
ठीक का सर?
हं?
ठीक हो.
हं?
ठीक आहे.
माईक बंद.
ब्लूटूथ चालू, ब्लूटूथ चालू.
असं झालं. ब्लूटूथ नाही चालू होत माझं. आता हे काय जरा तुम्ही धरा, एवढं हुशार आहे तर करायचं नाही. वाकडं कोण चालू, लाईव्ह चालू आहे. असं धरा. नाही वाकडं नाही करता येत.
नाही नाही, होतं होतं होतं.
हो, घ्या घ्या लवकर लवकर. वाकडं तसं नाही, तसं नाही, वाकडं नाही, असं असं करायचं.
असं करता येते आपल्याला. घातल्यावर घातल्यावर येते.
दबाय.
घागर इथे घेऊन जा बाबा.
हा घ्या, हे घ्या. असं धरा, असं धरा, असं असं धरा, वाकडं करू नका. जरा पुढे जाऊ. इकडे लवकर असतं. जरा पुढे जाऊ. असं हे घ्या, असं असं. जरा अँगल बदला.
असं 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 जरा हे असं ठीक आहे. ये वरती. हुशार आहेस तू, ये. फिरू सगळीकडे.
समाधानकारक.
धन्यवाद.
आभार.
दाखवा सगळं. वाकडं करू नका. दाखवतो. चला. चला.
हे बस.
लय फिरलं. पालखी एवढी.
गेल्या अनेक वर्षाची परंपरा पालखी इथून दर्शन करून आता पुढे मार्गस्थ झालेली आहे. दुपारी त्याची भेट त्या ठिकाणी होते. एक जुनी परंपरा त्या ठिकाणची आहे. त्या अनुषंगाने मी त्यांच्या देखील प्रार्थना केली की युवा कार्य प्रशिक्षणाचे विद्यार्थी आहेत त्यांची देखील हाक त्या ठिकाणी पूर्ण व्हावी अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना केली आणि शंभर टक्के दिवाळीच्या अनुषंगाने प्रार्थना पूर्ण होतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि तुम्हा सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद. जय बागड्या. नमस्कार.
त्याच्याजवळ कसे हे जे का पैसे आले तिथं.
नाही, ते फक्त बनवा बनवी किती घेते समोर.